नमस्कार मित्रांनो, आज जर तुम्ही बघितलं प्रत्येक शहरामध्ये तर प्रत्येक गल्लीबोळामध्ये एक तरी जिम तुम्हाला दिसून येतं आणि खरोखर जी चांगली गोष्ट आहे, आज यंग मुलं जिमला जाण्याचं ज्यांचं जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललं आहे, कारण की प्रत्येकाला आपल्या शरीराबद्दल महत्त्व आलेलं आहे आणि त्यामुळं प्रत्येक यंग जो मुलगा असतो तो जिमला जातो आहे. This is a very good sign of the young India. पण त्याचप्रमाणे आजचा जो माझा विषय आहे की जी माझी कल्पना आहे की त्याचप्रमाणे पेनिस जिम काय असतं आणि त्याची कल्पना काय असते, ती फॉरेनच्या लोकांनी कशी शोधून काढली, त्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला मी सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, पेनिस जिम ही जी कल्पना आहे, ही कल्पना याच्यावरून मला सुचली की आपण जेव्हा जिमला जातो तेव्हा जिममध्ये आपण बायसेपसाठी आपण जिम करतो, ट्रायसेपसाठी वेगळं जिम करतो, काफसाठी वेगळा करतो, त्यांच्या तर ॲपसाठी आपण वेगळा करतो, थाईसाठी आपण काही जिम्स करतो. असे भरपूर प्रकार आपल्या जिममध्ये असतात किंवा स्ट्रेचिंग एक्झरसाईज करतो, असे भरपूर एक्झरसाईज आपण करतो, बरोबर आहे. पण मित्रांनो, सगळ्यात निग्लेक्टेड जो पार्ट असेल तिथं आपण त्याचा जिम करत नाही, तो आहे पेनिस. आणि त्याचं महत्त्व आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये जास्त असल्यामुळं माझं पर्सनल असं मत आहे की पेनिसला निग्लेक्ट का करावं, मग पेनिसला पण व्यायाम का नाही करावा? जर तुम्ही संपूर्ण बॉडी जिममध्ये जाऊन मजबूत करता आहे, त्याचप्रमाणे जर तुम्ही इंद्रियाला पण महत्त्व दिलं किंवा पेनिसला पण महत्त्व दिलं तर त्याचा पण व्यायाम जर तुम्ही केला तर डेफिनेटली ते त्याला आपण परिपूर्ण जिम असं आपण म्हणू शकतो. तर मित्रांनो, what is the penis gym? Penis जिममध्ये काय काय येतं? फर्स्ट, पेनिसची रेग्युलर 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी अल्फाजन ऑइल, आयुर्वेदिक ऑइलसारख्या ऑइलने मसाज करणं हे आपल्या पेनिस जिममध्ये मोडतं. डेफिनेटली याच्यामुळं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, इथले टॉक्सिन कमी करतं, definitely it is a antioxidant म्हणून काम करतं. तर डेफिनेटली 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी तुमची इंद्रियाची मसाज करा जिमच्या जाण्याच्या अगोदर किंवा जिमहून आल्यानंतर, याला तुम्ही निग्लेक्ट करू नका. एक दुसरी गोष्ट, किगल्स एक्झरसाईजबद्दल बोललो मी. किगल्स एक्झरसाईज करा, जेणेकरून जेव्हा आपण लघवीला जातो काही वेळ न काढता जेव्हा आपण लघवीची धार सोडतो तेव्हा तुम्ही काय करा, 1 2 3 असं बोला आणि स्टॉप करा. 1 2 3 बोला, अजून स्टॉप करा. 1 2 3 बोला, अजून स्टॉप करा. म्हणजे लघवीचा फ्लो सतत फ्लो न करता त्याला मधून मधून 1 2 3 बोलून थांबून थांबून जर तुम्ही लघवी केली तर डेफिनेटली वेळ न काढता, काही खर्च न करता तुमच्या पेनिसच्या मसलला चांगला जिम मिळू शकतो. याला आम्ही म्हणतो पेनिस जिम. तिसरी गोष्ट, जर तुमच्याकडं व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस असेल, नसतील तर तुम्ही माझ्या क्लिनिकहून केव्हाही बोलू शकता. ऑनलाईन पण माझ्याकडे उपलब्ध आहे, पण हे चांगल्या क्वालिटीचं घेणं महत्त्वाचं आहे. जर तकलादू क्वालिटीचं तुम्ही जे हे वापरलं तर डेफिनेटली इफेक्ट होण्यापेक्षा साईड इफेक्ट होण्याचे चान्सेस जास्त असतील. जर तुम्ही इंद्रियामध्ये या पेनिस पंपला टाकलं आणि हे इथं बटन असतं, एक असतं हवा भरण्यासाठी, एक असतं हवा स्टॉप करण्यासाठी आणि एक असतं हवा काढण्यासाठी. जर ह्या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसचा तुमच्या रेग्युलर लाईफमध्ये ज्याप्रमाणे तुम्ही जिम जाता त्याप्रमाणे जर पेनिस जिम जर केलं तर डेफिनेटली तुमच्या पेनिसची मसलची हेल्थ आणि त्याच्यामधलं असलेल्या स्पॉन्जी टिश्यूची हेल्थ चांगली मेंटेन ठेवण्यासाठी आणि चांगली मजबूत करण्यासाठी नेहमी मदत होईल, हे लक्षात ठेवा. तुम्ही एकच करा की हे तुम्ही 1 वर्ष किंवा 6 महिने करून बघा, तुमच्या पूर्वीपेक्षा आणि आताच्या परफॉर्मन्समध्ये जर तुम्हाला फरक दिसला नाही तर तुम्ही मला कळवा, माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर डेफिनेटली गरजू लोकांना शेअर करा, लाईक करा. Thank you.